संगमनेरच्या पतसंस्था चळवळीत आघाडीवर असलेल्या शारदा नागरी सहकारी पतसंस्थेच्या जाणता राजा मैदान शाखेचं उद्घाटन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सत्यजित तांबे, श्रीमती सुवर्णा मालपाणी, मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी, संस्थापक चेअरमन गिरीश मालपाणी, विद्यमान chairman C A Sanket Kalantri, vice chairman Shrenik Asava, संचालक डॉक्टर योगेश भुतडा, राजेश लाहोटी, राजेश मालपाणी, कैलास राठी, अमर झवर, सुमित अट्टल, रोहित मणियार, सी ए आदित्य राठी, ओमकार इंदाणी, रतिका बाहेती, कल्पना राठी, जगदीश टोकसे, सागर वाकचौरे, सोमनाथ कानकाटे, लक्ष्मीनारायण पलोड, राजकुमार पोपळे, व्यवस्थापक माधव भोर आणि शाखा व्यवस्थापक विलास सांगळे आदी उपस्थित होते. शहराच्या आर्थिक विकासात अग्रगण्य असलेल्या शारदा पतसंस्थेनं आधुनिकतेला लोकाभिमुख सेवेची जोड देऊन अल्पावधीतच आघाडीचं स्थान निर्माण केलं आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या संगमनेरच्या व्यापारी पेठेतील छोट्या व्यावसायिकांना स्थिर करण्याचं, व्यापारामध्ये त्याच्या प्रगतीची पायरी रोवण्याचं काम संस्थेनं केलं. पारदर्शी व्यवहार आणि तज्ज्ञ संचालक मंडळ यामुळे संस्थेने ग्राहक आणि ठेवीदारांमध्ये विश्वास निर्माण करीत संस्थेची ठेवी दोनशे चोवीस कोटी रुपयांपर्यंत वाढवली आहे. आज मितीस संस्थेने एकशे चोपन्न कोटी शहाऐंशी लाखांचं कर्ज वितरित केलं असून गेल्या आर्थिक वर्षात संस्थेनं पाच कोटी पाच लाख रुपयांचा विक्रमी निव्वळ नफाही मिळवला आहे.
ह्या वर्षी तेहतीस वर्ष पूर्ण झालेले आहे. सुरुवातीला आपले भाऊ आदरणीय ओंकारनाथजी मालपाणी यांनी मर्चंट बँकेची स्थापना केली होती, परंतु बँक देणाऱ्या फॅसिलिटीज आणि पतसंस्था याच्यामध्ये फरक आहे असं लक्षात आलं. पतसंस्थेची मॅनेजमेंट करणं थोडंसं सोपं आहे आणि ह्या दृष्टीने भाऊंनी त्यावेळी पप्पांना म्हणजे माधवलालजी मालपाणी, मोहन शेठजी मनियार तसंच इतर संचालक मंडळ त्यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं की आपण एक शारदा पतसंस्था ही देखील सुरू करायला पाहिजे. मग त्यावेळी पप्पा व्यवसायात होते, तर पप्पा म्हटलं की मोहन शेठजी मनियार जे आहेत हे नेहमी तुमच्यासोबत सामाजिक कार्य करत असतात, तर त्यांना तुम्ही चेअरमन करा आणि आपण सर्व मिळून ही पतसंस्था अतिशय जोरात चालू करू. आणि मग साधारण माझ्या मते तेव्हा आठ जणांचं संचालक मंडळ तयार झालं, त्याच्यात आपले जगूशेठ अट्टल देखील होते आणि बाजारपेठेमध्ये त्यांनी ती संस्था सुरू केली. पूर्वीचे लोक हे अत्यंत चिवट होते, त्यांच्यामध्ये अत्यंत चिकाटी होती आणि मग व्यापाऱ्यांकडे जाणं, त्यांना पतसंस्थेची माहिती देणं आणि अशा प्रकारे ते डिपॉझिट त्यांचे वाढत गेले. त्यानंतर आम्ही मालपाणी हाऊस म्हणजे आमचं मालपाणी ऑफिस जे बाजारपेठेत होतं तिथून आम्ही मालपाणी हाऊसमध्ये नवीन नगर रोडला शिफ्ट झालो आणि तेव्हा त्यावेळीचे संचालक माधवलालजी मालपाणी असतील, आपले मोहन शेठजी बनियान त्यांनी ठरवलं की आपण आता मालपाणी आमचं जे जुनं ऑफिस आहे ते आता स्वतःच्या शारदेच्या मालकीचं व्हायला पाहिजे म्हणून विकत घेऊया. आणि त्यावेळी म्हणजे त्याला बरेच वर्ष झाले, सुमारे पस्तीस लाख रुपयामध्ये मला आठवत आहे की ती वास्तू त्यांनी विकत घेतली आणि तेथे त्यांनी ती पतसंस्था सुरू केली. नंतर केसेकर कॉम्प्लेक्समध्ये ती संस्था त्याची ब्रँच त्यांनी चालू केली आणि त्यावेळी डिपॉझिट वाढण्यासाठी त्यांनी एक लखपती योजना ही सुरू केली होती आणि त्यावेळी सतरा टक्के व्याजाने ते लख
आपल्याला संस्थेबद्दल सांगितलं. आता तुम्ही संस्थेचे जसे सभासद, संस्थेने चढ उतार बघितले. संस्था सुरू करण्यामध्ये स्वर्गीय माधवरावजी मालपाणी शेठ यांचं मोठं योगदान होतं. आज हजारोनी सहकारातील पतसंस्था स्थापन झाल्या. आज जर बघितलं तर निम्म्यालावर पतसंस्था बंद झाल्या. परंतु खरंच अभिनंदन केलं पाहिजे मालपाणी परिवाराचं का त्यांनी सर्वसामान्य लोकांची गरज ओळखून संगमनेर मर्चंट बँक असताना सुद्धा एक धाडसी निर्णय घेतला आणि शारदा नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. आज एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापना झालेली संस्था छोटंसं वृक्ष लावलं म्हणता येईल आणि आज त्याचा वटवृक्ष झाला आहे. आत्ताच त्यांनी सांगितलं पाच कोटीपर्यंत तुम्ही नफा या संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी घेताय. कर्जदार असेल, ठेवीदार असेल, यांच्या सहकार्यामुळं तीनशे एकोणसत्तर कोटीचा संमिश्र व्यवसाय करून संस्थेने दोनशे पस्तीस कोटीच्या ठेवी संकलन केल्या आहे. पाच कोटी साठ लाख इतका ढोबळ नफा मिळवला आहे. हे व्यापाऱ्यांसाठी म्हणा, छोट्या मोठ्या घटकातील लोकांना व्यवसायाला मदत करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबातील विविध अडचणीसाठी आज आपलं हक्काचं व्यासपीठ असं शारदा पतसंस्थाकडे बघण्यात येतं असं म्हणण्यास हरकत नाही. इतक्या वर्षापासूनची परंपरा राखताना तुम्ही ग्राहकांना दर्जात्मक गुणवत्ता दिली. भाऊंनी सांगितलं आता बऱ्यापैकी कसा संघर्ष झाला, कसे सतरा टक्के दिले, नंतर बारा टक्के केले. आणि विशेष म्हणजे संगमनेर सारख्या ठिकाणी ज्या नगर जिल्ह्यामध्ये सहकाराचं जाळं आहे त्या सहकारामध्ये तुमच्यातलं कुठलंही कोणी राजकीय क्षेत्रातील नसताना कुठल्याही राजकीय क्षेत्रातील नसताना तुम्ही ही संस्था पुढे चालवली, त्यामुळंच खरं तुम्हाला यश मिळालं असं मी म्हणत. कारण आज राजकीय लोकांनी स्थापन केलेल्या पतसंस्था जर बघितल्या तर आम्हाला कार्यकर्त्यांच्या समाधानासाठी इच्छा असताना इच्छा नसताना, माझ्याकडे तर नाही कुठल्या संस्था, परंतु उदाहरण सांगतो, लाखो करोडो रुपये कर्ज देऊन कार्यकर्त्याचं समाधान ठेवण्याचा प्रयत्न करावा लागतो आणि त्याची निष्पत्ती येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संस्था डायरेक्ट अवसायनात काढल्या जाते. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या संस्थेचं काम सुरू आहे. त्याबद्दल मी सर्व आपल्या चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, सर्व संचालक मंडळ असेल आणि सभासदांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मला चोवीस तारखेला आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांची जाणता जाणता राजा मैदानावर सभा असल्यामुळं, त्याच्या नियोजनाची धावपळ असल्यामुळं मी पुन्हा आपल्या सर्वांना मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला. माझा पायगुण बी चांगला आहे. संस्थेच्या तुमच्या दोनच शाखा आहे, लवकरच तुमच्या संस्थेच्या शाखांची संख्या सुद्धा दर
शारदा पतसंस्थेचे सर्व संचालक यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगली आणि दैदिप्यमान प्रगती मागच्या काही काळामध्ये शारदा पतसंस्थेने केलेली आहे आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने सभासद गोळा होणं हे सुद्धा त्याचंच एक प्रतीक आहे. म्हणजे निवडणूक झाली असती तरी चाललं असतं, पण तुम्ही बिनविरोध केली. बरं, मला आता असं सांगितलं की बिनविरोध निवडणूक झाल्यामुळं ज्या ज्या संचालकांचे चहा पाण्याचे पैसे वाचलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी वीस वीस हजार रुपये काढून आता सभासदांना आज जे जेवण ठेवलंय ते संचालकांचं आहे. सहकारातला पहिला नियम असा आहे की संस्थेमधून काही घेण्यासाठी यायचं नसतं तर देण्यासाठी जायचं असतं. हा पहिला नियम हा या संचालक मंडळाने पाळलेला आहे. त्याबद्दल विशेष अभिनंदन मला संचालकांचं करायचं आहे. आणि गिरीश भाऊ हुशार आहे, आरा संचालकाला फी घेताच येत नाही. फी घेतलं नाही म्हणून तुम्ही त्याचा सत्कार केला रोहित, पण संचालकांना फी घेता येत नाही हा सहकारातला नियम आहे, म्हणून त्यांनी आर्किटेक्टच संचालक करून ठेवलाय. म्हणजे येणाऱ्या सगळ्या शाखा ज्या आहेत त्यांना thank you मध्येच करावं लागणार आहे. परंतु अशाच पद्धतीने खरं तर संस्था चालवायच्या असतात. म्हणजे सहकारी संस्था आणि त्यातल्या
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.